उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील मातृसेवा संघाचे प्राथमिक शाळेचे वतीने आषाढी एकादशी निमित्त लहान विद्यार्थ्यांच्या वतीने दिंडी काढण्यात आली होती. अनेक वर्षापासून शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये संस्कृती परंपरा लहानपणापासूनच मनामध्ये रुजवावे यासाठी येणारे सण उत्सव यासारखे अनेक कार्यक्रम शाळेच्या वतीने राबवले जातात. आज सकाळी शाळेच्या वतीने वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी यांची वेशभूषा प्रदान केली होती. तसेच डोक्यावर वारकऱ्याप्रमाणे तुळशी वृंदावन घेऊन काही विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. यात समोर एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी व पालक यात सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वीसाठी शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अ, पूनम पवार, मातृसेवा संघाची प्राथमिक शाळा Dhule येथील अ, मुख्याध्यापिका कार्यरत म्हणून आहे. आज आमच्या शाळेमध्ये छोटे वारकरी अवतरले आहेत. त्याचप्रमाणे दरवर्षी आम्ही ही वारी काढत असतो. यामुळे अ, विद्यार्थ्यांना आपली संस्कृती समजते, आ- आपले आई वडील काय करतात हे देखील समजते. आम्ही दरवर्षीप्रमाणे अ, शाळेपासून तर गुरु शिष्य पुतळ्यापर्यंत ही अ, वारी काढत असतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.